आई दुःखावर तू बाबांना सावर, मी चालले ग सासरी, मी चालले ग सासरी, मी चालले ग सासरी. रडू नको माझा भाऊराया, असू दे तुझी माया, आई बाबांची सेवा करी. मी चालले ग सासरी, मी चालले ग सासरी. आई ग मी तुझ्या पदराखाली कधी रडले हसले, तुझ्या खुशीमध्ये झोपल्यावर स्वर्ग सुख भासले. आता कशी झोपशील तू आई, मी जवळ तुझ्या नाही, नको अश्रू ढाळू रात्रभरी. मी चालले ग सासरी, मी चालले ग सासरी. बाबा तुमच्या अंगणातली चिमणी होती लाडली, तुमची चिमणी सोडून तुम्हाला दूर देशी चालली. बाबा आधी डोळे पुसाना, तुमची तब्येत बघाना, रोज औषधी घ्या वेळेवरी. मी चालले ग सासरी, मी चालले ग सासरी. बहीण भाऊ तुम्ही माझे काळजाचे तुकडे, सोडून आज जाताना तुम्हाला जीव माझा तडफडे. एकदा माझ्या मिठीमध्ये या रे, तुमच्या ताईला भेटा रे, आता भेट आपली केव्हा तरी. मी चालले ग सासरी, मी चालले ग सासरी. चिंता नका करू कुणी माझी, जरी झाले परकी, आठवण येई मला तुमची दिन रात सारखी. माहेरचे नाव गाजवीन, सासर सजवीन, सती सावित्री परी. मी चालले ग सासरी, मी चालले ग सासरी. रडू नको आई दुःखावर, तू बाबांना सावर, मी चालले ग सासरी. लाडकी लाडकी तू परी, आई बापाची लाडकी लाडकी तू परी, सोडून या जाते परक्या घरी, जाते लाडाची लेक आज सासरी. ओ.
जाते लाडाची लेक आज सासरी. आई बापाची लाडकी लाडकी तू परी, आई बापाची लाडकी लाडकी तू परी, सोडून या जाते परक्या घरी, जाते लाडाची लेक आज सासरी. ओ जाते लाडाची लेक आज सासरी. आई बापानी केलं कन्यादान, सात जन्माची गाठ दिली या बांधून. माहेर सोडून या सासरी जाण, येई बालपणीच्या मनी आठवण. नांदावे सुखाने तू सासरी, नांदावे सुखाने तू सासरी, नजर लागो ना संसारी, जाते लाडाची लेक आज सासरी. ओ जाते लाडाची लेक आज सासरी. आई बापाची लाडकी लाडकी तू परी, आई बापाची लाडकी लाडकी तू परी, सोडून या जाते परक्या घरी, जाते लाडाची लेक आज सासरी. ओ जाते लाडाची लेक आज सासरी. आईची तानुली, बापाची छकुली, भावाची लाडली, सासर चालली. मुलीच्या नयनी अश्रू दाटली, चालले दादा मी भावाला म्हणाली, घेऊन आशीर्वाद डोक्यावरी, घेऊन आशीर्वाद डोक्यावरी, सुख लाभावे हिला सासरी, जाते लाडाची लेक आज सासरी. ओ जाते लाडाची लेक आज सासरी. आई बापाची लाडकी लाडकी तू परी, आई बापाची लाडकी लाडकी तू परी, सोडून या जाते परक्या घरी, जाते लाडाची लेक आज सासरी. ओ जाते लाडाची लेक आज सासरी.
ते सांगतो ना तुला गोळ्या.
जन्माचा विसावा जीवाला, सुखी ठेव देवराया धनी कुंकवाचा. संगती जन्माचा विसावा जीवाला सुखी ठेव देवराया धनी कुंकवाचा. नको मला कोडे, नको मला तोडे, सुखी ठेव देवराया पायातले जोडे. नको मला कोडे, नको मला तोडे, सुखी ठेव देवराया पायातले जोडे. संगती जन्माचा विसावा जीवाला, सुखी ठेव देवराया धनी कुंकवाचा. संगती जन्माचा विसावा जीवाला, सुखी ठेव देवराया धनी कुंकवाचा. नको मला राज्य, नको मला राष्ट्र, सुखी ठेव देवराया मंगळसूत्र. नको मला राज्य, नको मला राष्ट्र, सुखी ठेव देवराया मंगळसूत्र. संगती जन्माचा विसावा जीवाला, सुखी ठेव देवराया धनी कुंकवाचा. संगती जन्माचा विसावा जीवाला, सुखी ठेव देवराया धनी कुंकवाचा. नको मला साडी, नको मला माळी, सुखी ठेव देवराया जन्माची जोडी. नको मला साडी, नको मला माळी, सुखी ठेव देवराया जन्माची जोडी. संगती जन्माचा विसावा जीवाला, सुखी ठेव देवराया धनी कुंकवाचा. संगती जन्माचा विसावा जीवाला, सुखी ठेव देवराया धनी कुंकवाचा. ज्यांनी सासू सासऱ्यांची सेवा नाही ना, ज्यांनी सासू सासऱ्यांची सेवा केली नाही, त्यांना जगण्याचा अर्थच नाही. ज्यांनी सासू सासऱ्यांची सेवा केली नाही, त्यांना जगण्याचा अर्थच नाही. संगती जन्माचा विसावा जीवाला, सुखी ठेव देवराया धनी कुंकवाचा. बस.
दवडी रा करी करी मितरायनु रडी, ज्ञानी वताई रामना ज्ञाना सापडी रा करी करी मितरायनु दृष्टी वताई रामना ज्ञाना सापडी रा करी करी मितरायनु रडी. नाशिक से रोजाना बना भारी बासिंग लाना, नासिक से रोजाना बना भारी बासिंग लाना. पेनीले रे बना तू त मना सामने, तवय भरोसा लागी मना आऊ जीवले. पेनीले रे बना तू त मना सामने, तवय भरोसा लागी मना आऊ जीवले. चंद्रासारखी कोर से तुमनी बनीन, पृथ्वी सारखं तेज से आमना बनान. चंद्रासारखी कोर से तुमनी बनीन, पृथ्वी सारखं तेज से आमना बनान. हात जोडी सांग सिरसाट कोडी तुमले, हात जोडी सांग सिरसाट कोडी तुमले. कधी नका विसरा आपला वाल्मिक ऋषीले, कधी नका विसरा आपला वाल्मिक ऋषीले. ना ज्ञाना दवडी रा करी करी मितरायनु रडी. ज्ञानी वताई रामना ज्ञाना दवडी रा करी करी मितरायनु रडी. दृष्टी वताई रामना ज्ञाना सापडी रा करी करी मितरायनु रडी. दृष्टी वताई रामना ज्ञाना सापडी रा करी करी मितरायनु रडी. दुलिया से रोजाना बना भारी हल्दी लाना, दुलिया से रोजाना बना भारी हल्दी लाना. पेनीले रे बना तू त मना सामने, तवय भरोसा लागी मना आऊ जीवले. पेनीले रे बना तू त मना सामने, तवय भरोसा लागी मना आऊ जीवले. चंद्रासारखी कोर से तुमनी बनीनी, पृथ्वी सारखं तेज से आमना बनान. चंद्रासारखी कोर से तुमनी बनीनी, पृथ्वी सारखं तेज से आमना बनान. हात जोडी सांग सिरसाट कोडी तुमले, हात जोडी सांग सिरसाट कोडी तुमले. कधी नका विसरा आपला वाल्मिक ऋषीले, कधी नका विसरा आपला वाल्मिक ऋषीले. जाय जातना, जाय जातना, बारी हळदी तुम्ही लय जातना. धुळे शहर तुम्ही जाय जातना, जाय जातना, बारी हळदी तुम्ही लय जातना.
पेनिले रे बना तू शेती कामना, शेती कामना, एकला से मनमा तू लई चालना, तुना संगमा रागो मैना नगत राय जातना, राय जातना, जोडीना काम तुम्ही कर जातना. धुळे शहर तुम्ही जाय जातना, कोकण शहर तुम्ही जाय जातना, जाय जातना, बारी काकण तुम्ही लय जातना. पेनिले रे बना तू शेती कामना, शेती कामना, एकला से मनमा तू लई चालना, तुना संगमा रागो मैना नगत राय जातना, राय जातना, जोडीना काम तुम्ही कर जातना.